मी गाणं लिहून दिलं होतं, ते त्या फडकेनी हरवलं.
लाड, त्यांना म्हणावं मी गाणं हरवणाऱ्यातला अजिबात नाही.
महाराष्ट्र दिनाच्या मुहूर्तावर या आठवड्यात swargandharva sudhir phadke हा चित्रपट महाराष्ट्रभर रिलीज झाला. योगेश देशपांडे दिग्दर्शित आणि सुनील बर्वे, mrunmayee deshpande, आदिश वैद्य यासारख्या एकापेक्षा एक कलाकारांची भट्टी असलेला हा सिनेमा नक्की कसा आहे, कोणत्या पाच कारणांसाठी तुम्ही हा चित्रपट पाहू शकता, चला जाणून घेऊया. बाबूजी. swargandharva पाहण्याचं सर्वात महत्त्वाचं आणि पहिलं कारण असू शकतं ते म्हणजे खुद्द बाबूजी. तुम्ही जर sudhir phadke आणि त्यांच्या अजरामर संगीताचे निस्सीम चाहते असाल तर हा चित्रपट तुमच्यासाठी नक्कीच आहे. sudhir phadke यांच्या आयुष्याचा प्रवास, या प्रवासात आलेल्या एकामागोमाग अडचणी, त्यांचा परिवार, मित्रमंडळी आणि मराठी हिंदी सिनेसृष्टीत काम करताना आलेल्या दिग्गज कलाकारांसोबतच्या भेटीगाठी या सर्व घटना तुम्हाला या चित्रपटात पाहायला मिळतील. अभिनय. एकापेक्षा एक उत्तम कलाकारांची भट्टी ही या चित्रपटाची जमेची बाजू आहे. सुनील बर्वेनं बाबूजींची भूमिका उत्तमरित्या निभावली आहे. बाबूजींच्या भूमिकेसाठी आपली निवड योग्य असल्याचं त्यांनी आपल्या सहजसुंदर अभिनयातून दाखवून दिलं आहे एवढं नक्की. मात्र या चित्रपटात कोणी भाव खाऊन जातं तर ते म्हणजे आशा भोसले यांचं पात्र. वाट्याला मोजकेच डायलॉग असले तरी अपूर्वा मोडकनं साकारलेली आशा भोसले यांची भूमिका पडद्यावर पाहताना खरोखरच आशाताई असल्याचा भास तुम्हाला नक्की होईल. बाबूजींच्या पत्नी ललिता फडके या भूमिकेत mrunmayee देशपांडेनं उत्तम कामगिरी बजावली आहे. तरुणपणीचे बाबूजी साकारणाऱ्या आदिश वैद्यच्या वाट्याला सर्व सीन एकसुरी आल्याचं सतत जाणवतं. मात्र त्याने देखील आपली कामगिरी चोख बजावली आहे. गदिमांच्या भूमिकेत सागर तळाशीकर छाप सोडून जातात. महत्त्वाच्या घटनांचा संदर्भ. या चित्रपटात बाबूजींच्या आयुष्यातील अनेक महत्त्वाच्या घटना, लोकप्रिय कलाकृतीची घडण्यामागची गोष्ट, किस्से आणि माहिती नसलेल्या घटना पाहण्यासारख्या आहेत. बाबूजींची आशाताई आणि माडगुळकरांसोबतची मैत्री, सावरकरांसोबतची भेट, गीतरामायण आणि अनेक गाजलेल्या गाण्याच्या बनण्यामागची कहाणी पाहताना नक्कीच गंमत वाटते. संगीत. हा चित्रपट केवळ biopic नसून त्याला म्युझिकल biopic म्हणता येईल. विशेष म्हणजे या चित्रपटासाठी नवीन गाणी तयार न करता बाबूजींचीच गाणी जशीच्या तशी वापरण्यात आली आहेत, जी आपल्याला त्या काळात घेऊन जाण्यात यशस्वी होतात. दिग्दर्शन. बाबूजींचं आयुष्य संगीतमय होतं हे दिग्दर्शनाच्या माध्यमातून मांडण्यात दिग्दर्शक योगेश देशपांडे यशस्वी झाले आहेत असं म्हणता येईल. बाबूजींच्या स्ट्रगलिंग काळातील संघर्ष, आयुष्यात सुखद दुःखद घटना यांचा बाबूजींच्या संगीतावर किती आणि कसा प्रभाव होता हे प्रत्येक सीनमधून दिसून येतं. चित्रपटाचा फर्स्ट हाफ काहीसा स्लो वाटतो. तरुणपणातील बाबूजींचा संघर्ष हा केवळ प्रवास करण्यापुरता मर्यादित राहिलाय. या काळात त्यांची आर्थिक गणितं कशी जुळली यासारखे अनेक प्रश्न हे अनुत्तरितच राहतात. मात्र इंटरव्हल नंतर कथेत जान येते. बाबूजींच्या संघर्षापासून ते यशस्वी संगीतकार होण्यापर्यंतचा प्रवास योग्य वेगाने पुढे सरकताना दिसतो. या दरम्यान त्यांच्या आयुष्यात घडलेल्या अनेक घटना घडताना पाहतानाचा अनुभव रंजक ठरतो. या चित्रपटाला लोकमत फिल्मीकडून मिळतायत थ्री स्टार.
आपला हा प्रवास पुढच्या अनेक पिढ्या गुणगुणणार आहेत.
ओघळले आसू सुखे कंठ दाटला, ओघळले आसू सुखे कंठ दाटला.